नमस्ते फ्रेंड्स, तर आज होता सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळे आम्ही सगळ्या मैत्रिणी ठरवलं की आज गंगा आरतीला जायचंच. त्यामुळे सगळ्यांनी सुंदर असं आवरून संध्याकाळी आम्ही लवकरच निघालो आणि आम्ही पोहोचलो त्रिवेणी घाटावर वेळेआधीच. त्याच्यामुळे घाटावरची ती शांतता आहे ना, ती आम्हाला अनुभवायला भेटली आणि त्याच्यानंतर मग हळूहळू गंगा आरतीची सुरुवात व्हायला लागली. तर ऋषिकेशमधली ही गंगा आरती बघणं म्हणजे एक कार्यक्रम नसतं बरं का, ती एक वेगळीच भावना, एक वेगळाच अनुभव आहे. संध्याकाळी सूर्य मावळतो आणि गंगेच्या काठी हजारो लोक एकत्र येतात. समोर पुजारी दिवे करतात, मंत्र ऐकू येतो, शंखाचं वादन होतं, वातावरण एकदम शांत आणि पवित्रच वाटायला लागतं. आणि तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गंगा म्हणजे फक्त एक नदी नाही, ती आपल्या सगळ्यांची माता आहे. आरती करताना असं वाटतं की आपल्यातली जी काही चिंता आहे किंवा ज्या इच्छा, प्रार्थना हे पाण्यातल्या प्रवाहात आपण सोडून दिलं आहे, म्हणजे एक वेगळीच भावना निर्माण होते तिथं. आणि खरं सांगायचं तर गंगा आरती फक्त डोळ्यांनी बघायची नाही आहे, तर ती मनाने अनुभवायची आहे. आणि ती आम्ही माझ्यासोबत माझ्या मैत्रिणींनी देखील अनुभवलं आणि सुंदर असा छान अनुभव घेऊन आम्ही थोडीशी शॉपिंग केली आणि आमच्या रूमवरती निघून गेलो. तर खरं सांगू, हा अनुभव खरंच खूप भयानक भारी होता माझ्यासाठी. जर तुम्ही कधी ऋषिकेशमध्ये आला तर नक्कीच गंगा आरतीचा अनुभव घ्या आणि स्टे ट्यून, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काहीतरी.